सांगली व मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील न्यायालयीन शासकीय बदली कामगारांच्या न्याय हक्कासाठी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार सांगली यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनआक्रोश धरणे आंदोलन. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज व सांगली येथील न्यायालयीन शासकीय बदली कामगार व त्यांच्या वारसांना नोकरीत कायम करा. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे जिल्हाधिकारी सांगली यांना निवेदन. सांगली व मिरज सिव्हिल हॉस्पिटल तसेच शासकीय महाविद्यालय येथील न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार शासकीय बदली कर्मचारी अनेक वर्षापासून कायम नोकरीपासून वंचित आहेत. 20-30 वर्ष नोकरी करूनही त्यांच्या पदरी निराशा आहे. मॅट कोर्ट मुंबई यांनी नोकरीत रिक्त जागेवर कायम करा तसेच लाड समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने सफाई कामगारांच्या वारसांना हक्कानुसार अनुकंपावर नोकरीत सामावून घ्यावे असे आदेश असतानाही प्रशासनाने त्यांना जाणीवपूर्वक अलिप्त ठेवले आहे. कर्मचाऱ्यांनी अनेक आंदोलने केली, परंतु प्रशासनाने त्यांच्या या निवेदनास प्रतिसाद दिला नाही. प्रशासकीय अधिकारी हे अल्पशिक्षित असणारे श्रमिक कष्टकरी शासकीय चतुर्थ श्रेणी बदली कामगारांची दिशाभूल व फसवणूक केली आहे. शासकीय बदली कामगारांना रिक्त जागेवर विनाविलंब कायम करावे असे मेट कोर्टाचा आदेश असतानाही झुलवत ठेवले आहे. शासकीय कोणत्याही सुविधा दिलेल्या नाहीत. त्यामुळे सिव्हिल हॉस्पिटलमधील सर्व जबाबदार असणारे प्रशासकीय अधिकारी यांना दोषी ठरवून तसेच त्यांच्या आजतागायत केलेल्या कामाची चौकशी करून तशी नोंद त्यांच्या सेवा पुस्तिकेवर घ्यावी. याचबरोबर शासकीय बदली कर्मचाऱ्यांचा केलेल्या कामाचा आजपर्यंतचा फरक वसूल करून शासकीय आरोग्य सेवा चतुर्थ श्रेणी बदली कामगारांच्या बँक अकाउंटवर जमा करावा. श्रमिक कष्टकरी सिव्हिल हॉस्पिटल तसेच मेडिकल कॉलेजमधील न्यायालयीन शासकीय बदली कामगार हे वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करणारी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन जी संघटना गोरगरीब कर्मचाऱ्यांसाठी काम करणारी संघटनेला संपर्क साधला असून सदर कर्मचाऱ्यांच्या कायम नोकरी व वारसांना अनुकंपा तत्वावर नोकरीचा संबंधित प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी याकरिता लोकशाही मार्गाने एकदिवसीय जनआक्रोश धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला आणि प्रशासनास लवकरात लवकर न्यायालयीन शासकीय बदली कामगारांना न्याय द्यावा, अन्यथा माननीय आयुक्त वैद्यकीय विभाग मुंबई यांच्या कार्यालयावर लोकशाही पद्धतीने लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल. यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याची सर्व जबाबदारी महाराष्ट्र शासन आणि सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनाची असेल असे या निवेदनात म्हटले आहे. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, जिल्हा महासचिव अनिल मोरे, जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, कोषाध्यक्ष हिरामन भगत, जिल्हा उपाध्यक्ष किशोर आढाव, जिल्हा सदस्य परसराम कुदळे यांच्यासोबत सांगली व मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील कर्मचारी मोहन गवळी, सुमन कामत, किशोर कुरणे, रवींद्र श्रीवास्तव, राकेश कांबळे, दशरथ गायकवाड, मोहन आवळे, धर्मा कांबळे, राजू कांबळे, राजेंद्र आठवले, बापू वाघमारे, बबन वायदंडे, सिव्हिल हॉस्पिटलमधील तसेच मेडिकल कॉलेजमधील शासकीय बदली कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Aavaj 24 तास न्यूजसाठी महेश मोहिते.
न्यायालयीन बदली कर्मचारी गेले 25-30 वर्ष त्या ठिकाणी काम करतात. मध्यंतरी 2015 मध्ये त्या न्यायालयीन बदली कर्मचारी जे आहेत त्यांच्यामधील काही लोकांना 2015 मध्ये त्या ठिकाणी घेण्यात आलं. न्यायालयाने, मॅट कोर्टाने एक आदेश दिलेला आहे, जे न्यायालयीन बदली कर्मचारी गेले 25-25, 30-30 वर्षे काम करतात त्या कर्मचाऱ्यांना जसं जागा रिक्त होईल त्याच्याप्रमाणे टप्प्याटप्प्याने भरून घ्या. गेले 20 वर्ष आम्ही वाट पाहतोय, प्रशासन जागा रिक्त असताना देखील आज भरून घेईल, उद्या भरून घेईल, पण अशी कोणतीही प्रक्रिया हालचाल त्या प्रशासनाकडून दिसून येत नाही. आम्हाला सांगितलं जातं न्यायालयीन बदली कर्मचारी हा कंत्राटी पद्धतीने तुमचा पगार निघतो. म्हणजे कंत्राटी पद्धतीने जर पगार निघत असेल आणि आम्ही न्यायालयीन बदली कर्मचारी असेल तर आमचा कंत्राटदार नेमका कोण आहे? आमचा कंत्राटदार नेमका कोण आहे? त्याचं नाव काय आहे? तो EPF भरतो का? आणि आजपर्यंत EPF आमच्या नावाने जमा झालेला दिसत नाही. त्याचा खुलासा या प्रशासन अधिकाऱ्यांनी करावा. या मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील प्रशासन अधिकारी जे गेले 25 ते 30 वर्षापासून जे काम करणारे न्यायालय बदली कर्मचारी आहेत त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने पिळवणूक छळ करतात, पण यांच्या न्याय हक्कासाठी मात्र प्रशासनानं शासनाकडे, संबंधित आरोग्य आयुक्ताकडे संबंधित पाठपुरावा करून याला कायमस्वरूपी नेमणुकीसाठी प्रयत्न करताना दिसत नाहीत. म्हणून आमची या ठिकाणी आजची मागणी अशी आहे की न्यायालयीन बदली कर्मचारी जे आहेत त्यांना तत्काळ कायमस्वरूपी नेमणूक करण्यात यावी. अलीकडे एक सरळ सेवा भरती म्हणून या ठिकाणी भरून घेत असल्याचं चित्र आमच्या समोर आहे. पण ते सरळ सेवा भरती करण्याच्या अगोदर आमचे जे न्यायालयीन बदली कर्मचारी आहेत त्यांचा पहिले प्रथम विचार करण्यात यावा, त्यांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी नेमणूक करण्यात यावी. आणि आमच्या त्या लाल समितीच्या शिफारसीनुसार काही कर्मचारी मयत झालेले आहेत, काही कर्मचारी सेवा निवृत्त झालेले आहेत, त्यांच्या पालकांना त्यामध्ये या समितीच्या समितीनुसार अनुकंपा तत्वाखाली त्यांना तात्काळ नेमणूक करण्यात यावी, त्यांना समावेश करून घ्यावं. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जरी आंदोलन करीत असलो, आज आपण प्रशासन अधिकारी म्हणून आपण जर गांभीर्याने दखल नाही घेतली तर मग पुढच्या टप्प्यात आम्हाला मुंबईचे वैद्यकीय आयुक्त यांच्या कार्यालयासमोर उग्रपणे आंदोलन करण्यात येईल. त्यावेळेस कायदा सुव्यवस्था प्रशासनाचा प्रश्न निर्माण झाला. हे संबंधित महाराष्ट्र शासन आणि आपण प्रशासन अधिकारी असाल याची खात्री या ठिकाणी याचे हे एक आपल्याला आपल्या माध्यमातून मी सांगतो. आणि शेवटचं एकच सांगणार आहे, जर आम्ही महाराष्ट्र शासन, प्रधान सचिव, राज्यपाल यांच्यापर्यंत देखील आमच्या मागण्या ठेवू, परंतु वेळ पडली तर या न्यायालयीन बदली कर्मचाऱ्यासाठी आम्ही न्यायालयामध्ये सुद्धा लढा देऊ, न्यायालयात याचिका दाखल करू. कारण मॅट कोर्टाचा आदेश असताना देखील या मिरज सिव्हिल प्रशासनानं या ठिकाणी गांभीर्याने दखल घेतली नाही, अवमान केला. मॅट कोर्टाचा अवमान केल्यामुळे आम्ही रीट याचिका या प्रशासनाच्या विरोधात दाखल करणार आहोत. त्यावेळेस संबंधित अधिकाऱ्यांची या ठिकाणी खात्याने की चौकशी देखील झाली पाहिजे, त्यांच्या सेवा पुस्तकावर नोंद झाली पाहिजे, अशी देखील मागणी आमची न्यायालयात असणार आहे, अशी आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगतो.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.